माझ्यासाठी अंकुशभाऊ गोरे यांच्या वतीनं 500 रुपये बक्षीस आलेला आहे. माझ्या डोळ्यात देखील बघा पसरा 20-25 हजार रुपये वाटलं बरं का बक्षीस म्हणून. श्रीकांत देशमुख भैया साहेब आत्या कुठेही प्रसिद्धीच्या झोतात नाही बरं का श्रीकांत देशमुख. मला म्हणाले फक्त तारखेला आमच्या या, कारण इलेक्शन चालू आहे. कुस्तीला सुरुवात होत्या. पंच म्हणून अंकुशभाऊ गोरे, सिकंदर शेख हात वरती करा. महाराष्ट्र केसरी रुस्तमे हिंद सिकंदर शेख. सँडी पैलवान हात ऊपर कीजिए, दोन्ही हात उंचावलेला आहे आणि हजारोंच्या साक्षीने सलामी दिलेली आहे इथं, हजारोंच्या साक्षीला पंच म्हणून अंकुश भाऊ गोरे.
पैलवान
अंकुश भाऊने बऱ्याच जणांना बक्षीस दिलेलं आहे. त्यातनं कुणी दूध आणणार आहे, तूप आणणार आहे. पैलवान केला तर वाढवायचं असेल तर त्याला खुराकाची मदत करावी लागते, खुराकाची. यासाठी केला होता हा तास, यासाठी. सिकंदर लढतोय, एका पायाला निकाब लावलेला.
हलवायचं नाही.
महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी आहे, तेव्हा रुस्तमेंद्र झालेला आहे आणि काळ्या लांगेचा पोरगा येतो सँड आहे. प्रत्येकाच्या घराघरात पैलवान व्हावा. मनोरंजन आणि करमणूक म्हणून सिद्धेश्वर कोरोला कुस्त्या नाही. अनेकांची पालक आहे तिथं. आपल्या पोराला तालमीत पाठवा फक्त आता, आपल्या पोराला. काळाची गरज ओळखा अंकुश भाऊ, काळाची गरज काय आहे तुम्ही ओळखलेले आहे. कब्जा घेतलेला आहे एक तरुण तडफदार पोराला सिकंदरला. दादा पिंटू दादा, संदीप साळुंके, पाणीदार सभापती. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे. डावा गुडघा खडा केलेला आहे. किल्ली तोडण्याचा प्रयत्न आहे. सिकंदरनं मजबूत कब्जा केलेला आहे. असा हा खेळ. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. कुस्तीला वजा केलं तर काय अर्थ आहे आपल्या जीवनामध्ये? हे आपलं जीवन आहे, हे जगणं आहे आणि हे करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. अडॉल्फ हिटलरही म्हणायचा, जे राष्ट्र बलशाली नाही, ज्या राष्ट्रातील तरुण पिढी बलशाली नाही, त्या राष्ट्राला जगण्यात अधिकार नाही.
अशा या सिद्धेश्वर कुरोलीचा मैदान खट्ट खसेर कुस्त्या झाल्या अगदी खालच्या जोडीच्या. आणि आता एक नंबरची कुस्ती लागलेली आहे. एक नंबरच्या दोन कुस्त्या आहेत 5-5 लाखाच्या. एक चाक ती त्याची खासियत, ती त्याची मास्टर की. याच डावावर त्यांना भारतातल्या अनेक दिग्गजांना मारलेला आहे याच डावावर. आणि हाताची एकलंगी घातली, हाताची एकलंगी. हो, टाळ्या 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 टाळ्या. पिंटू पैलवान सभापती साहेब यांच्या वतीनं माझ्यासाठी उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर बोलतोय. माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस आलेला आहे. आणि माझ्या कॉमेंट्रीचं सभापती साहेबांनी अगदी सुरुवातीपासून त्यांचं सहकार्य आहे, त्यांच्या वतीनं मानेचा कस काढलेला आहे. नुसतंच बघून जायचं नाही. बँकेत एवढा आहे, माझ्या तिजोरीत एवढा आहे. काय करायचं तुमचा बँक बॅलन्स? आएगा खाली जाएगा खाली, काम नाही की बंगला गाडी हवेली. माझं लाखाचं बाथरूम आहे, एवढा शावर आहे, जाताना रोडवर आंघोळ आहे. आणि एवढ्या कोटीची गाडी आहे आणि एवढ्या कोटीची माड आहे, जाताना चार चौघाच्या खांद्यावर जायचं आहे. कोण घेऊन आलेला नाही, कोण घेऊन जाणार नाही. कर्तृत्वानं मोठं व्हा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. अंकुबा 1000 आता बदाम बर का, 700 न तूप झालेला आहे. तुमच्या घराण्याला कुस्तीचा वारसा आहे, परंपरा आहे. जयकुमार गोरे साहेब सांगलीला कारखान्यावर होते, कारखान्यावर. तर अशा कुस्तीत ना डॉक्टर विवेक देशमुख यांच्या वतीनं माझ्यासाठी 500 रुपये आलेला आहे आणि कॉमेंट्रीचं कौतुक झालेलं आहे. सिकंदर लढतोय तो, कब्जा घेतलाय तो सिकंदर. मोहोळचा पोरगा, वडील हमाली लावते मोहोळला. पुढे एका डोळ्याचं ऑपरेशन झाला. हे दोघे भाऊ गंगाविष्टा. अगदी सुरुवातीपासून मी बघतोय, सुरुवातीपासून त्या वडूजला आणलं होतं, उंची ठाण्याला आणलं होतं. 5-5 7-7 हजार रुपयाला कुस्त्या लावल्या होत्या, 5-5 7 हजारला.
का वर्षात पुढच्या वर्षी तो युधिष्ठिर मारला. मधल्या जोडीतली कोण खेळा? हॅलो, अरे दादा, मधल्या जोडीतली कोण खेळाय तयार होईना, मोठ्या जोडीतली कोण खेळाय तयार होईना. मग वरुडला हादी इराणी नावाचं एक फार मोठं वादळ, इराणचा पैलवान जाग्यावर बसला तरी 6 फूट चित्ता उडी मारतो तसा हवेतनं जायचा पलीकड. आणि त्या पोराची आणि ह्या पोराची कुस्ती लावली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला सिकंदरनं आणि झक मारत वरच्या जोडीतली पोरांना खेळावं लागलं या पोरांसाठी. असा पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न धडकावला. कशी तब्येत आहे बघा सिकंदरची. रिमझिम फुलचंद खाणारे, नोंद घ्या जरा. कशाची गरज आहे ओळखा आहे समाजाला. पूर्वी 4-4 किलोमीटर आपण चालत जायचो शाळेला, आता हुंबऱ्यापासून गाडी शाळेच्या गेट पर्यंत जात्या. 35-36व्या वर्षी 32व्या वर्षी बीपी शुगर झालाच म्हणून समजा. आज 40व्या वर्षी शरीराचा खुळखुळा झालेला असतोय. परत कब्जा मजबूत केलेला आहे. महाराष्ट्र केसरी गदा खांद्यावर त्या पोराच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती घेतलेले सिद्धेश्वर कोरोलीला. एक वेळ परत एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करा. त्याच्या तोंडात ना आवाज येणार आहे ना रात्रीत काय नाही, पुढच्या जन्मी तुम्ही मुकळशीला. बजरंगबली की, बजरंगबली की. अजूनही हात वरती जात नाही. सगळ्यांना सूचना आहे, बजरंग बलीचा जय जयकार करा. बोल बजरंगबली की, बजरंगबली की. अहो ताकदवार आणि बलाढ्य हनुमान. रावणाची लंका समुद्राच्या पलीकडे होती आणि किनाऱ्यावर सगळी वानर सेना बसली होती. पलीकडे जायाच तरी कसा, सीतामाईचा शोध घ्यायचा तरी कसा.
हनुमानाला शाप दिला होता, ऐन टायमाला तुझ्या शक्तीचा विसर पडेल. वानराचा राजा जांबुवत बसला होता. जांबुवत म्हणायला लागला, सतराने उड्डाने हुंकार वदनी करी डळमळ भूमंडळ सिंधू जल गगनी. जांबुवंतानं म्हणल्या म्हणल्या हनुमानानं डोळं सुद्धा वटारलं, कारण हनुमानाच्या बाहूमध्ये एवढं मोठं बळ होतं की हनुमानानं उड्डाण केली ना, सिंधूचं पाणी बेंबीच्या देठापर्यंत लागल, एवढा बलाढ्य हनुमान होता. ब्रह्मदेवानं वरदान दिला होता, कुठला अग्नी तुला जाऊ शकणार नाही, जल तुला कुठलं पाणी बुडवू शकणार नाही, असा बलाढ्य हनुमान. आणि बलाढ्य हनुमानाची बलाढ्य कुस्ती या हॅलो या घटका भरण्यात वाटतं का? अच्छा, बलाढ्य हनुमानाची बलाढ्य कुस्ती जोपासण्याचं काम केलं कुरोलीला. अंकुशभाव, सिकंदरची कुस्ती म्हटलं की 1.5-2 मिनिटात निकाल लागतो, 1.5-2 मिनिटात निकाल लागतो. पण तुम्ही पंच आहे, अगदी खरोखर कुस्ती अगदी आर पार चालू आहे, आर पार. या कोई आदि करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, या दोनों एक होता है. कुस्ती निवेदक उमेश पाटील सर उपस्थित आहे तिथं, त्यांचं स्वागत आहे. शामराव माने कुठं आहे? कौतुक आहे अगदी सकाळपासून त्या गावच्या कुस्त्याला सभा घेऊन, हिरिरीनं सभा घेऊन कुस्त्या पार पाडायला सहकार्य. आणि बच गयो, बच गयो. कौतुक आहे ग्रामस्थ ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी तसेच जय महाराष्ट्र क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ सिद्धेश्वर गणेश मंडळ, ग्रामस्थ यात्रा कमिटी सिद्धेश्वर कुरोली या सर्वांचं कौतुक आहे. पांडुरंग मांडवे गेल्या अनेक वर्षापासून या गावासाठी पहिल्यांदा सुरुवातीला कुस्त्या झाल्या, एकच्या कुचलण्याचा प्रयत्न. श्रीकांत देशमुख कुठं आहे हो? शुभम, तुम्ही छोटा होता अगदी मला आठवते, वर्गणी गावातनं काढून आणायचे, इथं पैलवानाचं भागवायचं आणि कुस्त्या चालू व्हायच्या. कांतीलाल बरोबर का? कांतीलाल देशमुख. आणि यातनं या कुस्त्याची पुढे जडणघडण झाली, इथं महाराष्ट्र केसरी लढायला लागली. टाळ्या करा की जरा गावाला, या टाळ्या करा जरा कुरोलीला. हा, शिंगवाले काय हा कब्जा मजबूत केलेला आहे. पांडुरंग माने पंच आहे. हलगीवाले उठा, बजाव बजाव. काय कमरत मोडलाय काय? उठा की, चला उठा बजाव. हे पहा, एक हो, एक चार वरती सिकंदर शेख विजय. 5000 रुपये सिकंदरला सुनील भाऊ अंकुशभाऊ गोरे यांच्या वतीनं 5000 रुपये दिलेला आहे.